पहलगाममध्ये दहशतवाद्यांच्या हल्ल्यात 27 जणांचा मृत्यू झाला होता. अगदी हसती खेळती कुटुंब उद्ध्वस्त झाली होती. तर 2 दिवसांपूर्वी पर्यटकांनी गजबजलेल्या पहलगाममध्ये आता शुकशुकाट दिसतोय. पहलगाम हल्ला झाला त्या ठिकाणी Saam TV पोहोचलेला आहे आणि त्या ठिकाणावरून एक्सक्लुझिव्ह आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी. पाहूयात तिथली परिस्थिती काय.
पहलगामच्या बैसनर परिसरामध्ये 23 तारखेला आनंदाचं वातावरण होतं. याच ठिकाणी अनेक जण खरं तर आपली सुट्टी साजरी करण्यासाठी आपल्या कुटुंबासह आले होते. मात्र या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी काही हल्ला केला आणि सगळं होत्याचं नव्हतं झालं. मी आता त्याच ठिकाणी आहे ज्या ठिकाणी दहशतवादी आले होते, दहशतवाद्यांनी गोळीबार केलेला होता. आपण बघतोय की हेच ते खरं तर बैसनर आहे, हेच ते मैदान आहे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक आनंद साजरा करत होती, हसत होती, खेळत होती. अगदी रॅपलिंग देखील करताना अनेक मंडळी जी आहे ती दिसून आली होती. खेळाची अनेक साहित्य जी आहेत ती देखील या परिसरामध्ये बघायला मिळतात. आपण बघतोय ते रॅपलिंगचं जे आहे ते त्या ठिकाणी साहित्य पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे आपण जे व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत त्या दृश्यांमध्ये आपण बघतोय की त्या ठिकाणी देखील अनेक मंडळी जी आहे ती लपलेली बघायला मिळाली होती. आपण बघतोय की तिकडे त्या परिसरामध्ये जम्पिंग आहे आणि तिथे देखील काही लहान मुलं जी आहेत ती या जम्पिंगचा आस्वाद घेताना बघायला मिळाली होती. आणि एकूणच जर या ग्राउंड झिरोची जर आपण परिस्थिती बघितली तर काय नेमकी परिस्थिती आहे आपण या दृश्यांच्या मार्फत बघू शकतो की या ठिकाणी ही जी टेबल्स आहेत ती पूर्णपणे भरली होती, कारण अनेक मंडळी या ठिकाणी येऊन खरं तर त्यांनी मॅगी किंवा भेळपुरीचा आनंद घेतला होता. पण याच परिसरामध्ये दहशतवाद्यांनी पहिला जो आहे तो हल्ला केलेला पाहायला मिळाला, कारण भेळपुरी खाताना एका व्यक्तीला सुरुवातीला विचारण्यात आलं की तू हिंदू आहे की मुसलमान. त्यांनी जेव्हा हिंदू म्हटलं त्यानंतर पहिली गोळी त्याच्यावर झाडण्यात आली आणि त्यानंतरची इथे ही अफरातफरी कशा पद्धतीनं जी आहे ती माजलेली आपण या दृश्यांच्या साहाय्याने बघतोय की कशा पद्धतीनं टेबलवर बसलेले सगळेच जण धावू लागले होते आणि आपल्या सगळ्या मुलांसह आपल्या कुटुंबासह जे आहेत ते हे लोक या ठिकाणी बसलेले होते, आनंद घेत होते, हसत होते, खेळत होते आणि असंख्य अशा गोष्टी ज्या कधीच विसरता येणार नाहीत अशा पद्धती आपल्या कॅमेरामध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न देखील करत होते. पण एका क्षणामध्ये हे होत्याचं नव्हतं झालं आणि हीच ती विदारक स्थिती आज आपल्याला या ठिकाणी बैसनेरमध्ये बघायला मिळतेय. कॅमेरापर्सन गणेश कानडेचा Vaidehi Kanekar, Saam TV news, Pahalgam.
तर आपण पाहिलं नेमकं आता तिथे परिस्थिती कशी होती आणि सध्या परिस्थिती काय याचा संपूर्ण आढावा Saam TVने घेतलाय. तुम्ही तो पाहिला सुद्धा. अशी प्रत्येक अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास एक मोठी बातमी म्हणजेच पहलगाममध्ये हल्ल्यात सहभाग असलेल्या आसिफ शेख आणि आदिल या दोन दहशतवाद्यांची घरं सुरक्षा दलांनी उद्ध्वस्त केली आहेत. अतिशय मोठी कारवाई म्हणावी लागेल. लष्करानं Jammu Kashmir मधील दक्षिण काश्मीर भागात असलेल्या अनंतनाग आणि पुलवामा या भागात ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये आसिफ शेख आणि आदिल यांची घरं उद्ध्वस्त करण्यात आली आहेत. इथल्या गुरी परिसरात लष्कर ए तोयबाचा दहशतवादी आदिल ठोकर याचं घर होतं आणि तेच स्फोटाने उडवण्यात आलेलं आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय. आसिफ शेखचं घर पाडलं गेलं, स्फोट झाला त्यावेळची दृश्य आहेत, तर दुसरीकडे आदिलचं घर सुद्धा उडवलं गेलंय. ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय. हे दोन्ही मुख्य आरोपी असल्याचं या हल्ल्यात सहभागी असल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यानंतर एक मोठी कारवाई भारताकडून करण्यात आलेली आहे. तर या दरम्यान Pakistan ची पुन्हा एक मुजोरी समोर आलेली आहे. Pakistan नं नियंत्रण रेषेवरती गोळीबार केलेला आहे. आपण बोलतोय LOC संदर्भात. तर भारतीय लष्करानं या गोळीबारामध्ये चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. लष्कर प्रमुख General Upendra Dwivedi सीमेवरती दाखल झालेत आणि Jammu Kashmir मध्ये तणाव सुद्धा वाढल्याचं कळत आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती आता नियंत्रण रेषेवरती भारत आणि Pakistan यांच्यातील तणाव चांगलाच वाढलेला आहे. LOC वरती गोळीबार करण्यात आला आहे आणि भारतानं पाकला चांगलं चोख प्रत्युत्तर दिलंय. तर दुसरीकडे Jammu Kashmir मधील बांदीपोरा या जिल्ह्यामध्ये सुरक्षा दलांनी चकमक उडवलेली आहे. अतिरेक्याच्या शोध मोहिमेदरम्यान सुरक्षा दलावरती गोळीबार करण्यात आला आणि त्यानंतर या ठिकाणी सुरक्षा दलासोबत अतिरेक्याची चकमक झाली आहे. बांदीपोरा जिल्ह्यातील कुलनार बाजीपोरा भागात अतिरेकी असल्याची माहिती मिळाली आणि त्यानंतर सुरक्षा दलांनी तिथे घेराबंदी आणि शोध मोहीम सुरू केली आहे. त्याच दरम्यान ही चकमक झाल्याचं कळत आहे. तर या ठिकाणी नेमकं काय परिस्थिती याचाही आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी, पाहूयात.
बैसरन येथील दहशतवादी हल्ल्यानंतर बैसरनचा संपूर्ण परिसर जो आहे तो पोलिसांनी आपल्या अधिपत्याखाली घेतलेला बघायला मिळतोय. आर्मी, CRPF आणि पोलिसांचे हे जवान जे आहेत ते संपूर्ण या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गस्ती घालताना बघायला मिळतात. आपण बघतोय की मोठा हा परिसर आहे, अगदी 3 किलोमीटर हा दहशतवादी हल्ला ज्या ठिकाणी झाला तो 3 किलोमीटरचा परिसर लांब असला तरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे ती पोलिसांची गस्ती ही वाढवलेली पाहायला मिळत आहे. सर्च ऑपरेशन जे आहे ते मोठ्या प्रमाणात सध्या बघायला मिळत आहे. आपण बघतोय की आर्मी आणि CRPF आणि पोलीस जवान जे आहेत ते अगदी संगनमतानं या ठिकाणी एक आपलं ऑपरेशन राबवताना पाहायला मिळत आहेत. ज्या ठिकाणी हा संपूर्ण परिसर जो आहे तो सॅनिटायझिंग करणं हे खरं तर त्यांचं टार्गेट आहे आणि त्यासाठी हे आर्मी आणि पोलिसांचे जवान जे आहेत ते तैनात असलेले बघायला मिळत आहेत. आपण बघतोय की हे सगळे जवान जे आहेत ते सध्या या ठिकाणी तैनात असलेले पाहायला मिळत आहेत. 48 तासांचं हे टार्गेट आहे आणि त्यासाठी ज्या ठिकाणी हा दहशतवादी हल्ला झाला त्या ठिकाणी कोणालाही जायला आता परवानगी दिली नाहीये. त्याच्यामुळे एकूण जर बघितलं तर पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी खरं तर एक महत्त्वाची बैठक त्या ठिकाणी घेतली होती. अजूनही रक्ताचे डाग त्या ठिकाणी आहेत, अजूनही सिलेंडर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात फेकलेले त्या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे त्या परिसरामध्ये जायला कोणालाही परवानगी नाही. मात्र परिसर जो आहे तो सुरक्षित करणं हे देखील एक महत्त्वाचं टार्गेट आहे आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात हे सर्च ऑपरेशन आणि सॅनिटायझिंग ऑपरेशन जे आहेत ते सध्या या ठिकाणी राबवत असलेलं बघायला मिळतंय. कॅमेरा पर्सन गणेश कानडेसह Vaidehi Kanekar, Saam TV news, Baisaner.
आणि यानंतर आता एक सविस्तर रिपोर्ट पाहूयात. काश्मीर हल्ल्यानंतर दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी भारतानं आक्रमक पवित्रा घेतलेला आहे आणि त्यात Pakistan मधील दहशतवाद्यांच्या पाचारण धारण बसलेली आहे. नेमकं प्रकरण काय आहे हेच आता आपण स्पेशल रिपोर्टमधून पाहूयात.
भारताच्या कारवाईनं Pakistan ची हवा टाईट. दहशतवादी ट्रेनिंग कॅम्प रातोरात रिकामे. डरपोक मसूद, हाफिज सईद बिळात लपले. पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या ट्रेनिंग कॅम्पची ही दृश्य पहा. हे आहेत 18 एकरमध्ये पसरलेलं जैश ए मोहम्मदचं मुख्यालय. इथं काही दिवसांपूर्वी दहशतवादी प्रशिक्षण घेत होते. मात्र आता भारताच्या इशाऱ्यानंतर या दहशतवाद्यांनी ट्रेनिंग कॅम्प सोडून पळ काढलाय. त्यामुळे दहशतवाद्यांच्या ट्रेनिंग कॅम्पचा हा अड्डा ओस पडला. इथूनच भारताच्या विरोधात कट रचले जायचे. मात्र आता 2016 आणि 2019 प्रमाणे भारत सर्जिकल स्ट्राईक आणि हवाई हल्ला करून दहशतवाद्यांना प्रत्युत्तर देईल या भीतीनं दहशतवादी ट्रेनिंग कॅम्पमधून पळून जात आहेत. जीवाच्या आकांतानं ही दहशतवाद्यांची पिलावळ सैरावैरा पळतीये.
दरम्यान दहशतवाद्यांचा खात्मा करण्याची भीष्म प्रतिज्ञाच भारतीय लष्करानं घेतली आहे.
पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये जे Pakistan पुरस्कृत दहशतवाद्यांचे टेररिस्ट लॉन्चिंग पॅड आहेत त्यामधले मॅक्सिमम अतिरेकी आणि त्यांचे आका यांनी या टेररिस्ट लॉन्चिंग पॅडमधून पळ काढला आणि Pakistan मध्ये आत जाऊन त्याचबरोबर GHQ कराचीच्या मदतीनं कुठेतरी काही काळ लपण्यासाठी त्यांनी त्यामध्ये धन्यता मांडली आणि अशाच प्रकारचे इंटेलिजन्स इनपुट्स आपल्याला पाहताना मिळत आहेत.
मात्र भारताविरोधात गरळ ओकणारा जैश ए मोहम्मदचा संस्थापक मसूद अझहर आणि पाकिस्तानी दहशतवादी हाफिज सईद गायब झालेत. दहशतवाद विरोधात भारताची रोखठोक भूमिका पाहून दहशतवाद्यांच्या या म्होरक्यांनी गप्प बसण्यातच धन्यता मानली आहे. मात्र भारतानं सिंधू पाणी करार रद्द केल्यानंतर पाकाड्यांकडून हाफिज सईदचा थयथयाट करणारा एक जुना व्हिडिओ व्हायरल केला जातोय. मात्र हाच हाफिज सईद भारताच्या इशाऱ्यानं कुठल्या बिळात लपलाय असा सवाल आहे.
अगर तू पानी बंद करेगा इंशाअल्लाह हम तेरी सांस बंद करेंगे, इन दरियाओं में फिर खून बहेगा.
पाकिस्तानी दहशतवाद्यांना सुरक्षित आश्रय मिळणंही कठीण आहे. त्यांना आश्रय देणाऱ्यांची तर खैर नाहीच, कारण पाकिस्तानी दहशतवादी आता भारताच्या निशाण्यावर आहेत. हल्ल्याच्या नुसत्या चर्चेनंच या दहशतवाद्यांमध्ये भीतीचं सावट पसरलंय हे निश्चित. तो मौत का डर अभी भी जिंदा है. Bureau report, Saam TV news.
भारतानं केवळ इशारा दिला आणि त्यानंतर दहशतवादी पळालेत म्हणून Pakistan चे धाबे कसे दणाणलेत हेच यातून दिसून येत आहे. दरम्यान एक अतिशय महत्त्वाची घटना घडली आहे, म्हणजेच लष्कर प्रमुख General Upendra Dwivedi काश्मीरला जाणार आहेत. तिथल्या सुरक्षा परिस्थितीचा ते संपूर्ण आढावा घेणार आहेत. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती लष्कर प्रमुखांचा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. तर दुसरीकडे राफेल विमान पाकिस्तानी सीमेवरती फिरू लागली आहेत. पंतप्रधान मोदींनी दहशतवाद्यांना कडक इशारा दिलाय. भारताकडून मोठ्या हल्ल्याची Pakistan ला आता भीती वाटतीये आणि म्हणूनच घाबरलेल्या पाकिस्तानी लष्करानं नियंत्रण रेषेवरती सैनिकांची संख्या आणि ताकद सुद्धा वाढवली आहे. पाकिस्तानी लष्करांचं मुख्यालय रावळपिंडीमध्ये आहे आणि पाकिस्तानी लष्कर प्रमुखांनी सुद्धा त्यांना सतर्क राहण्यास सांगितलेलं आहे. तर पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्याचे Pakistan कडे नेमकं कोणते 3 पर्याय आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. पहिला पर्याय म्हणजे Pakistan आतील बहावलपूरमधील जैश ए मोहम्मदच्या मुख्यालयावरती क्षेपणास्त्राचा हल्ला करणं.
दुसरा पर्याय म्हणजे पाकिस्तानातील मुरिदकेमधील हाफिज सईदच्या लष्कर ए तय्यबाच्या मुख्यालयाला लक्ष्य करणं. आणि तिसरा पर्याय POK मधील सक्रिय दहशतवादी तळ आणि लॉन्चिंग पॅड क्षेपणास्त्र हल्ला करून उद्ध्वस्त करून टाकणं. भारत ब्रह्मोस आणि पृथ्वी क्षेपणास्त्रांचा वापर करण्याचीही शक्यता वर्तवली जाते आहे. दहशतवाद्यांनी पर्यटकांवरती नाही तर देशाच्या आत्म्यावरच हल्ला केलाय असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दहशतवाद्यांना वेचून ठेचण्याचा इशारा दिलाय. पाहूयात त्यावरचाच हा स्पेशल रिपोर्ट.
भारताच्या सार्वभौमत्वावर, अस्मितेवर आणि आत्म्यावर हल्ला करण्यात आल्यानंतर आता भारतानंही डरकाळी फोडली आहे. आणि त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाकड्यांना त्यांच्या दहशतवादी पिल्लावळीला थेट इशारा दिलाय. या निर्वाणीच्या इशाऱ्यानंतर भेदरलेल्या पाकड्यांच्या तोंडचं पाणी पळालंय. मोदींनी काय म्हटलंय पाहूया.
जिन्होंने ये हमला किया है, उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी. अब आतंकियों की बची खुची जमीन को भी मिट्टी में मिलाने का समय आ गया है.
एकीकडे अख्खा देश दहशतवाद्यांना शोधा आणि ठेचा अशी मागणी करतोय, दुसरीकडे सरकारनंही पाकड्यांचा करेक्ट कार्यक्रम सुरू केलाय. पहलगाम हल्ल्यानंतर मोदींनी सौदीचा दौरा अर्धवट सोडला आणि ते भारतात परतले. त्यानंतर मोदींनी पाकिस्तानची कशी कोंडी केली आहे पाहूया. सिंधू पाणी करार स्थगित, अटारी सीमा बंद, पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा बंद. पुढील 48 तासात पाकिस्तानी नागरिकांनी भारत सोडायचा आहे. Pakistan हायकमिशनच्या 5 अधिकाऱ्यांनाही हटवलं. ये नया भारत है. पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती आधीच नाजूक आहे, त्यात पाकड्यांनी भारतासोबतचा व्यापार रोखलाय. त्याचा सर्वाधिक फटका पाकिस्तानलाच बसणार आहे. सीमेवर आत्ताच how is the जोशच्या आरोळ्या ऐकू येऊ लागल्या आहेत.
भारत एअर स्ट्राईक करणार किंवा सर्जिकल स्ट्राईक करणार या भीतीनं पाकिस्तानच्या तोंडचं पाणी पळालंय. मात्र याच पाकड्यांसह दहशतवाद्यांचा बिमोड भारत नक्कीच करणार आणि त्यांना मातीत गाडणार हे मात्र अटळ. आणि काश्मीरात पुन्हा एकदा नंदनवन खुलणार हे मात्र नक्की. कॅमेरा पर्सन गणेश कानडेसह Vaidehi Kanekar, Saam TV news, Kashmir.
तर पहलगाम हल्ल्यानंतर अमेरिकेनं सुद्धा भारताला पाठिंबा दिलेला आहे. भारतानं दहशतवाद्यांना कठोर शिक्षा द्यावी, दहशतवादाविरोधात अमेरिका भारतासोबत आहे असं अमेरिकेनं स्पष्ट केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय लोकांना आमचा पाठिंबा आहे अशी भूमिकाच राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्पष्ट केली आहे.